नमस्कार, ऑल इंडियन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिरमुरे भडंग कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी अर्धा किलो चिरमुरे स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवू, त्यामध्ये एक वाटी तेल घालून घेऊ. मी 250 ग्रॅम तेल घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊ, अर्धी वाटी लसूण टाकून घेऊ, एक वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत, त्याला चांगले परतून घेऊ. त्यामध्ये अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. सर्व जिन्नस आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. चिवडा मसाला 50 ग्रॅम यामध्ये घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये बेडगी मिरची पावडर 4 चमचे घालून घेऊ. अर्धी वाटी बारीक केलेली साखर घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण आपल्याला चिरमुरेमध्ये व सर्व टाकून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. आपला चिरमुऱ्याचा भडंग तयार आहे.